आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम असतो, मुंबईच्या समस्या आहेत आणि त्यामुळे पत्रकार येतील, पण आम्ही पत्रकार परिषद या ठिकाणी <clears throat> चालू करतोय. मुख्य मुद्दा असा की एशियाटिक सोसायटी मुंबई एम्प्लॉईज युनियनच्या वतीने ही पत्रकार परिषद आम्ही घेतोय. मी कॉम्रेड प्रकाश रेड्डी, मी या एशियाटिक युनियनचा अध्यक्ष आहे. कॉम्रेड बिरू हे त्या ठिकाणी जनरल सेक्रेटरी आहे. हे साळवी आमच्या पदाधिकारी आहेत. प्रियंका मिस्त्री आमच्या मुख्य पदाधिकारी आणि ॲक्टिव्ह कार्यकर्त्या आणि ऑफिस बेअरर्स आहेत. या सर्वांची मी तुम्हाला ओळख करून देतो. आणि ही युनियन पहिल्यांदा सांगायची गोष्ट अशी की 24 वर्ष या संस्थेमध्ये कार्यनियुक्त आहे आणि जबाबदार युनियन आहे. सेंट्रल AITC आहे, त्याला ॲफिलिएटेड आहे आणि त्यामुळे युनियनची जबाबदारी आणि संस्थेची जबाबदारी ही आम्ही पाळतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचा मूलभूत उद्देश आमचा हा की एशियाटिक सोसायटीच्याबद्दल माहिती देणं आणि एशियाटिक सोसायटी हा आपल्या महाराष्ट्रात नव्हे, या देशाचा ठेवा आहे, मुंबईचा एक ठेवा आहे, ऐतिहासिक वास्तू आहे आणि सांस्कृतिक त्या ठिकाणी आपलं वैभव आहे. आणि त्यामुळे ही संस्था योग्य प्रकारे चालली पाहिजे, कायम चालली पाहिजे आणि जे काही कर्मचाऱ्यांचे जे काही हे आहेत, अधिकार आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, असा आमचा या ठिकाणी पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. आणि असा धोका निर्माण झालेला आहे की या नलसान मॅनेजमेंट कमिटीमुळे ही सोसायटी डबघाई झाले आणि ही संस्था बंद पडण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे आणि 27 तारखेला एशियाटिक जी जनरल बॉडी आहे आणि ती एशियाटिक जी सोसायटी आहे, लायब्ररी आहे, त्याच्यावर अधिकार हा मुंबई महाराष्ट्राचा आहे. आणि त्यामुळे आम्ही आपल्यातर्फे जनतेकडे जाऊ इच्छितो की याच्यासाठी या सरकारने, केंद्र सरकारने, महापालिकेने आणि राज्य सरकारने योग्य ती पावलं उचलावीत, हा या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आहे. मी तुम्हाला तुमच्या या ठिकाणी इंग्लिशमध्ये आम्ही दिलेलं आहे, मराठी ट्रान्सलेशन त्याचं येईल, परंतु मी मुख्य पहिल्यांदा मराठीत बोलतोय, कारण इंग्लिशचं सविस्तर या ठिकाणी दिलं आहे. त्यातले जे काही मुख्य मुद्दे आहेत ते मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. ही संस्था जी आहे, तुम्हाला माहिती आहे की ही संस्था ही 220 वर्ष 24 नोव्हेंबर 1804 साली ही संस्था स्थापन झाली आणि त्याच्यामध्ये 1833 साली टाउन हॉल हा जो आहे तो याच्या अधिकारामध्ये आला आणि हा त्या ठिकाणी अनेक वर्ष आणि ग्रेट वर्ल्ड हेरिटेज ही संस्था आहे आणि त्याच्यामध्ये त्या संस्थेचं उद्दिष्ट हे आहे की आपलं तत्त्वज्ञान, आपला संबंध, सांस्कृतिक वैभव आणि इतिहास हा टिकला पाहिजे, प्रिझर्व केला पाहिजे पुस्तक रूपाने आणि ग्रंथाच्या रूपाने, आणि त्या ठिकाणी ज्यांना प्रसिद्ध केले पाहिजे. संस्थेचा उद्देश आहे ही संस्था म्युझियमसुद्धा, संस्थेने म्युझियमसुद्धा चालवावी, हे त्याच्यामध्ये संस्था जे केले त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. लायब्ररी मेंटेन केली पाहिजे हे त्यांची उद्दिष्ट आहे. आणि या संस्थेमध्ये जे काही पुस्तकं आहेत 2,80,000 या संस्थेमध्ये पुस्तकं आहेत. अर्वाचीन प्राचीन पुस्तकं आहेत, 15व्या शतकातली आहेत. अरण्यक हे हस्तलिखित आहे महाभारताबद्दल 16व्या सेंचुरी याच्यामधलं, आणि 1350 AD अशी जुनी आहे. मॅन्युस्क्रिप्ट आहेत नेपाळमधली. बुद्धिस्ट या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो की ठेवा हा सर्व धर्माचा आम्ही आपल्या इतिहासाचा एक सांस्कृतिक ठेवा आपण जतन केलेला त्याच्या ठिकाणी आहे. 2847 या ठिकाणी मॅन्युस्क्रिप्ट आहेत. कॉईन्स, ज्याला दुर्मिळ कॉईन्स म्हणतो, 12,000 नाणी आहेत. आता हे त्याच्यामध्ये सविस्तर लिहिले आहे, त्यामुळे मी रिपीट करणार नाही. गोल्ड कॉईन्स आहेत कुमारगुप्ताच्या काळापासून आलेली आहेत, अकबर वगैरे. मॅप्स आहेत, 1300 मॅप्स आहेत 18व्या शतकातले, 19व्या शतकातले आणि 20व्या शतकातले ते मॅप्स आहेत. असा हा प्रिझर्व केलेला आहे. आणि नवीन नवीन पुस्तकं जी या ठिकाणी ही होती, प्रकाशित होती, ती नवीन नवीन पुस्तकं या ठिकाणी येतात, दिली जातात. आपले जे महाराष्ट्राचे गव्हर्नर आहेत ते चीफ पॅट्रॉन्स आहेत, ट्रस्टी या ठिकाणी 6 आहेत. त्याच्यानंतर मॅनेजिंग कमिटी जी आहे म्हणजे दैनंदिन त्याचा कार्यभार चालावा याच्यासाठी मॅनेजिंग कमिटी नेमली गेलेली आहे आणि त्या ठिकाणी 6 ट्रस्टीज आहेत. एम्प्लॉईज पूर्वी 40च्या वर एम्प्लॉईज होते आणि आता 45 एम्प्लॉईज होते आणि आता केवळ 25 एम्प्लॉईज आहेत. तर हे 25 एम्प्लॉईज आपण स्वतःच्या तो संबंध लायब्ररीचा भार चालवतात, ते जतन करतात आणि ते लायब्ररी इतके वर्ष त्यांनीच ही जतन केलेली आहे. त्याच्यानंतर हा थोडासा इतिहास मी सांगतो, कारण हा इतिहास हा आत्ताच्या ज्या काही मागण्या आहेत आणि मॅनेजमेंट जे काही म्हणतं त्याच्याशी जोडला गेलेला आहे. पहिल्यांदा ही जी काही लायब्ररी होती आणि एशियाटिक संस्था होती ती सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल लायब्ररीच्या खाली येत होती. त्याचं बायफर्केशन 94 साली झालं आणि त्यामुळे त्या ठिकाणी सेंट्रल लायब्ररी त्या वर भार पडू नये त्यामुळे एशियाटिक सोसायटी जी त्या ठिकाणी काढली गेलेली आहे. आणि त्यावेळेला जे कर्मचारी होते त्यांना असं आश्वासन दिलं गेलं की तुम्हाला जो पगार मिळेल आणि तुमच्या ज्या सोयी सवलती असतील त्या सरकारी सोयी सवलतीपेक्षा कमी असणार नाही, जास्तीच असतील, कारण त्या संस्थेला तज्ज्ञ अनुभव असलेल्या कर्मचाऱ्यांची गरज होती, त्यामुळे बायफर्केशन केलं आणि कर्मचारी हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये एशियाटिक सोसायटीचे कर्मचारी झाले. आता एकूण आपला गव्हर्नर पॅटर्न आहे, तुम्हाला त्या ठिकाणी मी बोललेलोच आहे. त्याच्यामध्ये सेवा आणि शर्ती ज्या आहेत आश्वासन दिल्याप्रमाणे त्या ठिकाणी चौथं पे कमिशन आलं, पाचवं पे कमिशन आलं, सहावं पे कमिशन आलं आणि आता सातवं पे कमिशन आहे. तर त्या ठिकाणी चौथं, पाचवं, सहावं पे कमिशन हे अंमलात आणलं गेलेलं आहे, डी फॅक्टो अंमलात आणले गेलेलं आहे आणि पगार सुद्धा कर्मचाऱ्यांचे त्याप्रमाणे मिळाले पाहिजे, मिळतात. सातवा पे कमिशन अजून त्या ठिकाणी लागू केलेलं नाही त्या ठिकाणी. आता याच्यामध्ये या सोसायटीला सेंट्रल गव्हर्नमेंटची जेव्हा बायफर्केशन झालं त्यावेळेला ज्याला सोसायटी चालवण्यासाठी जे कॉर्पस लागतं, सेंट्रल गव्हर्नमेंटने केंद्र सरकारने 2 कोटी दिले, त्याच्यानंतर राज्य सरकारने 2 कोटी रुपये दिले आणि नंतर 5 कोटी रुपये दिले गेलेले आहेत. आज कॉर्पसमध्ये जवळजवळ 9 कोटी रुपये आहे. आमची अशी मागणी आहे की सोसायटी जतन करण्यासाठी ते कॉर्पस वाढवलं पाहिजे, कारण कॉर्पस जर वाढलं तर संस्थेचं बळ आहे ते वाढत गेलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये या ठिकाणी जे काही कार्यभार असतो ते पूर्वीची जी मॅनेजिंग कमिटी आहे, मग फोर्थ पे कमिशन असो, फिफ्थ पे कमिशन असो, सिक्स्थ पे कमिशन असो, त्यांनी ऑनर केला. आता ही मॅनेजमेंट काय म्हणते की हे कानून कायदे आम्हाला लागू होणार नाही, ही आमची ट्रस्ट आहे आणि त्यामुळे त्याचा आम्ही हे मनमानी कारभार करण्याची प्रवृत्ती या मॅनेजमेंटमध्ये आहे, त्यामुळे हा धोका आहे. त्यांच्या या प्रवृत्तीमुळे ही सोसायटी बंद होण्याचा त्या ठिकाणी प्रश्न उभा राहिला आहे. आता दुसरं एक तर डिफॅक्टो हे संबंध कायदे त्या ठिकाणी लागू केलेले आहे, आश्वासनही दिलं गेलेलं आहे. आणि या संस्थेमध्ये मान्यवर लोक होती, म्हणजे त्याच्या ट्रस्टीजमध्ये चंद्रचूड होते, त्याच्यानंतर बी के देशमुख होते, शरद काळे त्या ठिकाणी होते आणि जस्टिस श्रीकृष्ण ट्रस्टीमध्ये होते. तेव्हा कधीच fifth pay commission, six pay कमिशनचा dispute आलेला नाही. परंतु ही जी मॅनेजमेंट आहे तो मॅनेजमेंटची प्रेरॉगेटिव्ह काय, मॅनेजमेंट कशाला आहे की फंड त्यांनी आणला पाहिजे. फंड आणण्याचं काम हे मॅनेजमेंटचं आहे, पण तो फंड आणण्याचं दुर्लक्ष हे मॅनेजमेंट करते, कुठलाच प्रयत्न करत नाही, कागदावर संबंध हे करते. त्यामुळे सोसायटीकडे इन्कम येणं हे बंद झालेलं आहे. एका बाजूला इन्कम आणायचा नाही, पैसा आणायचा नाही, आणि त्या ठिकाणी मग सोसायटी कर्मचाऱ्यांना पगार देण्याचा भाग आहे, संस्था चालवण्याचा भाग आहे, त्याच्यात लाखो पुस्तकं आहेत, ते मेंटेन करायचे आहेत, मॅन्युस्क्रिप्ट आहेत, महत्त्वाचा दस्त आहे, तर त्याच्यामध्ये पैसा कुठे खर्च करते मॅनेजमेंट? तर पैसा त्यांच्या काही संस्था आहेत म्हणजे ड्युअल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात, MRC वगैरे, त्याच्यामध्ये मी येईल. पण मुख्य मुद्दा मग ते जर बचत करायची असेल तर मग कामगारांची भरती करणं बंद त्यांनी केले. 45चे 25 वर कामगार आणलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टने भरती करा आणि त्यांचा हे वेजेस जे आहेत ते थकवलेले आहेत. आमची युनियन ही रिस्पॉन्सिबल असल्यामुळे युनियनच्या वतीने आम्ही संयमाने घेतलं, आम्ही थांबलो. आता त्याच्यामध्ये काय काय मागण्या आहेत ते बघा. मागण्या म्हणजे आता तुम्हाला नवल वाटेल, हे डिटेल दिलेलं आहे, पण काही शार्प गोष्टी मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक संस्थेमध्ये सर्व्हिस बुक असतं, म्हणजे कामगार कर्मचारी कधी लागला त्याचं प्रमोशन कधी होणार, त्याची कॅटेगरी काय आहे, त्याला प्रमोशन किती मिळावी, हा सबंध इतिहास, त्याला सर्व्हिस बुक म्हणतात. हे सर्व्हिस बुक सुद्धा या संस्थेने कर्मचाऱ्यांना दिलेलं नाही. एक दुसरे मध्ये सांभाळ, आता सर्व्हिस बुक, आता सर्व्हिस फाईल्स वगैरे म्हणतात. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही म्हटलं जेव्हा ते कामगार लागले, अनामोली होत्या, फिटमेंट असते, फिफ्थ पे कमिशन लागू झाल्यानंतर त्याला त्या श्रेणीमध्ये हा करावा लागतो. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. कमी पगारावर कामगार काम करतात, पण आम्ही त्यांना म्हटलं की ह्याला इतकं वेज ड्यू आहे, तर त्यांनी नाकारलं, पण ती फॅक्ट असल्यामुळे त्यांनी ते स्वीकारलं. नंतर अनेक वर्ष ते कमिटी नेमली गेली, परंतु ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी हे दिलेलं नाही. आता तुम्हाला नवल वाटेल की काही हे पे स्लिपच दिल्या गेल्या नव्हत्या. आता इतकी मोठी मॅनेजमेंट, इतकी संस्था, त्यामुळे पे स्केल दिलेले नाहीत. कामगार जसे हे होत आहेत, रिटायर होत आहेत, त्यांचा आणि पेन्शन विशेषतः ग्रॅच्युइटीचा योग्य हिशोब तो दिला गेलेला नाही आणि अनेक कामगार रिटायर होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. आता त्याच्यानंतर ही जी युनिट म्हणजे मॅनेजिंग कमिटी आहे, ती त्या ठिकाणी पैसे आणण्याचा प्रयत्न करत नाहीत. दुसऱ्या बाजूला आम्हाला हे नियम वगैरे लागू होत नाही असे डी फॅक्टो नियम लागतात. चंद्रचूड, श्रीकृष्ण, बी जी देशमुख, काळे वगैरे हे असताना हे सगळे नियम व्यवस्थित लागले होते. आमची युनियन त्या ठिकाणी 24 वर्ष आहे. आम्ही संयमाने या ठिकाणी घेत, आम्ही रिस्पॉन्सिबल युनियन असल्यामुळे एक गोष्ट या ठिकाणी आपण नमूद केली पाहिजे की फंड रेज करण्याचा प्रयत्न सुद्धा युनियननी केला आणि तो यशस्वी झाला.
म्हणजे 1 वर्ष होऊन गेलं त्या ठिकाणी सरकार कुठलं या
आणि त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की याचं पहिल्यांदा ती रिव्ह्यू कमिटीचं रिकमेंडेशन फॉलो केलं पाहिजे. सेंट्रल गव्हर्नमेंटने 50 कोटी रुपये आणि स्टेट गव्हर्नमेंटने 20 कोटी रुपये दिले पाहिजे, परंतु ते अल्टिमेट नाही. अल्टिमेट ही संस्था चालणं आहे. गव्हर्नर हा आपल्या संस्थेवर एक हा पॅटर्न आहे, जे पॅटर्न आहे, त्यामुळे गव्हर्नमेंटच्या आधारे, कल्चरल मिनिस्ट्री सेंट्रलच्या याच्या आधारे या ठिकाणी सेंट्रलने त्या ठिकाणी ही संस्था ताब्यात घेतली पाहिजे. कलकत्त्याला एशियाटिक सोसायटी आहे, पार्लमेंटच्या ॲक्टने ती गव्हर्नमेंटची हे चालते. आता हे जर पैसे पण आणत नाही ते मॅनेजिंग कमिटी गावखात्यासारखं चालवतात. आणि सुद्धा याचं भाडं चिकार वाढलेलं आहे एशियाटिकचा, त्याचं भाडं घेत नाही, सगळ्या सवलती घेतात, कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी वापरतात, कुठलाही रोल नाही. तो कॉन्ट्रॅक्ट आपला हा सिक्युरिटी ऑफिस तो कॉन्ट्रॅक्टवर नेमलेला असं, आणि हे नंतर बोलतील. टेक्निकली क्वालिफाईड लोक आहे, प्रिझर्वेशन ज्याला चालतं ते मोठं त्या ठिकाणी सॉर्टर आहे. 40 महिन्याचा DA दिलेला नाही, जुलै 2019 ते 2023, 7 महिन्याचा 35% म्हणजे कोरोनामध्ये आर्बिटरी त्यांनी पगार हा 65% करून टाकला होता. ठीक आहे, आम्ही म्हटलं आम्ही थांबतो तिकडे, तर त्यांनी तो अजून दिलेला नाही. 9% DA हा जानेवारीपासून दिलेला नाही, ग्रॅच्युइटी नीट काढत नाही आहे, बेस केल्यामुळेच त्या त्यांनी हे केलं नाही. 7 पे कमिशनच्या ऐवजी 6 पे कमिशनसुद्धा देऊ नका, अशा प्रकारे मनमानी प्रवृत्ती आहे. ही जी काय मॅनेजमेंट कमिटी आहे, मॅनेजिंग कमिटी, ती हे एशियाटिक वाचवू शकत नाही. त्याचा अल्टिमेट उपाय म्हणून ही सरकारने ताब्यात घ्यावी आणि सोसायटीचं आणि कर्मचाऱ्यांचं आणि आपल्या त्या संबंध ठेव्याचं रक्षण करावं, हे सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. विरोधक आहेत ते तज्ञ.
मी एशियाटिक सोसायटीमध्ये 91 पासून काम करतो आहे आणि आज आपणाकडे येण्याचं दुसऱ्यांदा असं कारण आहे की एशियाटिक संस्था ही सांस्कृतिक आणि ठेवा असा आहे की महाराष्ट्राचा आणि देशाचा तो सांस्कृतिक ठेवा आहे.
आणि ह्या ठेव्याला निरंतर जतन करण्याचं काम हे एका संस्थेचं म्हणजे पर्यायाने व्यवस्थापनाचं आहे. तर 220 वर्ष पूर्ण झालेल्या संस्थेकडे असा स्वतःचा कुठलाही कॉर्पस फंड आधीपासून नव्हता, परंतु ते वाढवण्याचं काम व्यवस्थापनाचं आहे. आणि जवळजवळ 45 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असताना तिथे फक्त 25 माणसं काम करतायत पैशांच्या अभावी. आता ह्या संस्थेकडे पैसे नसण्याचं मुख्य असं कारण आहे की आधी देणगीदार देणग्या देत होते, प्रतिष्ठित माणसे या संस्थेच्या कारभारावर व्यवस्थापनावर होते. BG Deshmukh sir आपले कॉम्रेड प्रकाश शेट्टींनी ते सांगितलं, पण मी ते रिपीट नाही करणार आहे. परंतु अशा संस्थांमध्ये जी एक इच्छा लागते, व्यवस्थापनाकडे एक पॉझिटिव्ह थिंकिंग लागते की नाही आपल्याला ही संस्था चालवण्यासाठी देणगीदारांपर्यंत जायला पाहिजे, व्यवस्थापनाने सरकारकडे जायला पाहिजे, आणि ती जाण्याची किंवा ती करण्याची यांची कुवत नाही आहे. आणि म्हणून आज अशी परिस्थिती आलेली आहे की 25 कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगार नियमितपणे देण्याची, किंवा आता 8 दिवसापूर्वी प्रेसिडेंट जे आता सध्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी असं सांगितलं की ही संस्था बंद पडेल. सर्वांच्या समोर व्याख्यान चालू असताना त्यांनी हे सांगितलेलं आहे की एशियाटिक सोसायटी ही बंद पडेल. म्हणजे आज देशामध्ये एशियाटिक सोसायटीसारखी अजून 25-30 संस्था अशी आहेत की त्यांना सरकार पैसे देतं. मग एशियाटिकला का नाही? मुंबईमधल्या एशियाटिक संस्थेला का पैसे गव्हर्नमेंटकडे मागणी झाल्यानंतर का मिळत नाही? कारण व्यवस्थापन त्यांच्याकडे पाठपुरावा करत नाही, व्यवस्थापन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडे ते पद्धतशीरपणे मांडत नाही की आज एशियाटिक सोसायटी ऑफ कलकत्ता जी आहे तिला 30 करोड रुपये खर्च केले जातात सेंट्रल गव्हर्नमेंटकडून. आम्ही युनियन म्हणून जेव्हा सरकारला सांगतो की एशियाटिक सोसायटी कलकत्ताला 30 कोटी रुपयाचं जर बजेट आहे तर एशियाटिक सोसायटी मुंबईला निदान तुम्ही रिकरिंग ग्रँट म्हणून 5 कोटी रुपये दरवर्षी द्यायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर तुम्ही तसं नाही तर आणि त्यातल्या त्यात जर सरांनी सांगितलंच की या एशियाटिकच्या प्रश्नांसाठी वेळोवेळी सरकारने जी म्हणजे 2 वेळा जी रिव्ह्यू कमिटी स्थापन केली, म्हणजे ती रिव्ह्यू कमिटी अशी साधी नव्हती, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कल्चर मिनिस्ट्रीचे सदस्य होते, मिनिस्ट्रीचे सेक्रेटरी होते, त्या सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग झालेली आहे. आणि रिव्ह्यू कमिटीचे रिपोर्ट्स असे आहेत की त्या रिव्ह्यू कमिटीने रिकमेंडेशन केलेलं आहे की ही संस्था खूप महत्त्वाची आहे आणि या संस्थेला जर कायमस्वरूपीचं एक सोल्युशन हवं असेल, कायमस्वरूपी पैशांची निकळ तिची भागवायची असेल तर हिला एक इन्स्टिट्यूट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स दिलं गेलं पाहिजे किंवा 50 कोटी रुपयाचा एक रकमी कॉर्पस फंड एशियाटिक सोसायटीला दिला पाहिजे, म्हणजे त्याच्या व्याजातून ही संस्था कायमस्वरूपी चालेल. आणि म्हणून आज आम्ही आपल्या पुढे आलेलो आहोत की असं जर एक वैभव एशियाटिक सोसायटी मुंबईसारखं वैभव, ज्या वैभवामध्ये तुम्हाला खूप काही आपल्याकडे हस्तलिखित आणि ते सर्व दिलेलं आहे, ही देशाची सांस्कृतिक ठेवा आहे, मुंबईचं वैभव आहे आणि ही वैभव टिकून राहायला पाहिजे. नुसता कर्मचाऱ्यांचाच प्रश्न नाही, हा सांस्कृतिक ठेवा आपल्या फ्युचर जनरेशनसाठी खूप आवश्यक आहे. या संस्थेमधून अनेक विद्वान लोकांनी शिक्षण रिसर्च केलेला आहे, PhD केलेली आहे. डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांनी भारतरत्न यांना मिळालेलं आहे. अशा संस्थेचा अशी जर दयनीय अवस्था होत असेल तर त्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आमची कळकळीची विनंती आहे की पत्रकार बंधूंनी आमची ही मागणी आपल्या राजकीय धोरणांकडे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी पोहोचवली पाहिजे आणि जेणेकरून आज हे मुंबईतलं सांस्कृतिक वैभव टिकलं पाहिजे, हे आमची प्रमुख मागणी आहे. हीच मला असं वैयक्तिकरित्या असं वाटतं की हीच अशी एशियाटिक संस्था जर असे सांस्कृतिक केंद्र जर इतर राज्यांमध्ये असतं तर आजपर्यंत त्या राज्यातल्या लोकांनी त्या संस्थेला खूप मोठं योगदान दिलं असतं, त्या सरकारने त्याला न्याय दिला असता आणि आज ती सांस्कृतिक केंद्र म्हणून नावारूपाला आलं असतं. परंतु काही लोकांना एशियाटिक सोसायटी म्हणजे काय आहे इथपासून सुरुवात करावी लागते, हे आपलं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आपण तो योग्य तो न्याय त्याला द्याल अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपणास काही विचारायचं असेल यासंबंधी तर आपणास हे एक 5-6 पानाचं प्रेस नोट दिलेलं आहे, तर त्यामध्ये बहुतेक करून डिटेल दिलेलं आहे. एक रिव्ह्यू कमिटीचा पण त्याच्यात उल्लेख आहे आणि एक निरंजन रे कमिटीचा एक रिपोर्ट 1976ला होता, तो सुद्धा त्यांनी सुद्धा तेव्हा सांगितलं होतं की एशियाटिक सोसायटीमध्ये जी सेंट्रल लायब्ररी चालवली जाते आहे. आता सेंट्रल लायब्ररी आणि बायफर्केशन हे दोन शब्द लोकांना लवकर कळत नाही. कारण काय आहे की महाराष्ट्र शासनाने 1950ला एक आपलं स्वतःची लायब्ररी असावी, डिपॉझिटरी लायब्ररी, सेंट्रल लायब्ररी असावी म्हणून एशियाटिक सोसायटीला विनंती केली की तुम्ही अनुभवी आहात म्हणून आमची लायब्ररी चालवा. आता ते केंद्र आमच्या एशियाटिकच्या टाउन हॉलमध्ये चालू झालं आणि 40 वर्ष जवळजवळ एशियाटिक सोसायटीने सरकारची सेंट्रल लायब्ररी चालवली, परंतु जागेच्या अभावी त्यांची अनेक पुस्तकं तिथे यायला लागली आणि जागा नसल्यामुळे रे कमिटीने रिकमेंडेशन केलं की आता महाराष्ट्र शासनाने सेंट्रल लायब्ररी पुढे वेगळी ठिकाणी स्थापन करावी. तिला कलिनाला 3 एकर जागा दिलेली आहे, तिची आज बिल्डिंग तयार आहे. आणि निहार रंजन रे कमिटी काय सांगते की इथून सेंट्रल लायब्ररी जावी आणि इथे एशियाटिक सोसायटीला संपूर्ण जागा मिळावी, म्युझियम स्थापन करावा, लोकांना अभ्यासासाठी, लोकांना, विद्यार्थ्यांना, रिसर्च स्कॉलर्स लोकांना ते अभ्यासासाठी केंद्र उपलब्ध व्हावं म्हणून ही संपूर्ण जागा मोकळी करावी. तर असं सुद्धा ह्या रंजन कमिटीने ठरवलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टीकडे वेळोवेळी बदल होणाऱ्या या व्यवस्थापनाने लक्ष दिलेलं नाही. आपले 5-6 वर्ष, 2-3 वर्षाची आपली टर्म करायची, त्या दरम्यान काही जमतंय तर करायचं, नाही तर सांगायचं हम लोग लिख रहे हैं, हम लोग सरकार को लेटर लिख रहे हैं, हम लोग बहुत प्रयत्न कर रहे हैं, अभी तो पैसा नहीं आ रहा है, हम आपको देने वाले हैं सब, मगर कब देंगे. आता आमची 6 माणसं रिटायर होत आहेत मागच्या पुढच्या 2 वर्षात, आणि जी मागच्या 4 वर्षात जी 4 लोक रिटायर झाली आहेत ना, त्यांचं ग्रॅज्युएटीचं कुठलंही प्रॉपर कॅल्क्युलेशन देऊन त्यांना ग्रॅज्युएटी दिलेली नाही, अर्धी दिली आहे त्यांना, त्याचं कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट नाही की बाबा तुझी ग्रॅज्युएटी एवढी झाली आणि तुला एवढे पैसे दिले. म्हणजे ही परिस्थिती जर एखाद्या सांस्कृतिक केंद्रातल्या एखाद्या मोठ्या ग्रंथालयाची परिस्थिती वाईट आहेच, त्याच्यामध्ये वाद नाही, पण एशियाटिक सोसायटी ही एक सांस्कृतिक वैभव आहे, मुंबईचं वैभव आहे. मुंबईवरती अनेक कोटी खर्च केला जातो, एक लाइटिंगसाठी म्हणा किंवा सुंदर दिसण्यासाठी म्हणा असं, पण सांस्कृतिक केंद्रासाठी काय?
आम्ही सरकारकडे मागणी करतोय ते उगाच जाऊन असं नाही की आम्ही एशियाटिक काही लाडाचं असं नाही, पण एशियाटिक लाडाची का, कारण एशियाटिक इतरांपेक्षा वेगळी का, तर ते एक सांस्कृतिक वैभव आहे. आपल्या पूर्वजांनी 220 वर्षापासून जो सांस्कृतिक ठेवा केला आहे. माझं असं म्हणणं आहे की बुद्धाच रिलिक्स जे आहेत, भगवानलाल इंद्रजी यांनी नालासोपाऱ्याला उत्खनन करून जे मिळालं, बुद्धांचे अवशेषाचं जे आहे, 9 मूर्त्या आहेत, त्या लोकांना डिस्प्ले झालं पाहिजे. लोकांसाठी काहीच नाही ते. तर लोकांना जर उघडं झालं, लोकांना शाळांच्या मुलांना जर ते बघायला मिळालं, तर हे सांस्कृतिक वैभव तिजोरीत ठेवण्यासाठी नाही आहे, त्याला म्युझियमचं रूपांतर झालं पाहिजे. आमचे अनेक गोष्टी म्युझियममध्ये दिलेल्या आहेत, आपल्या लोकांना कल्पना नसेल, पण आमचे आर्टिफॅक्ट्स, आमची काही नाणी छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालयामध्ये आहेत, तिथे त्यांचं आमच्याच नाण्यांवर, आमच्या काही गोष्टींवर तिथे लोक तिकीट काढून जात आहेत आणि आम्ही आमची व्यथा आपल्यासमोर मांडतोय. तर हा जो प्रकार आहे हा पब्लिकपर्यंत आला पाहिजे. हा कोणाला कल्पना नाही आहे की कसं काय एशियाटिकची परिस्थिती अशी का. तर हा सांस्कृतिक वैभव टिकण्यासाठी आम्ही आपणास विनंती करतो की आपण हे प्रॉपरपणे मांडावं आणि सरकारकडे ह्या संस्थेला राष्ट्रीय महत्त्वाची संस्था म्हणून दर्जा देण्याची आपण विनंती करावी आणि प्रतिष्ठित समाजातील प्रतिष्ठित लोकांनी याच्यात भाग घेऊन हे प्रकरण सरकारपुढे मांडायला पाहिजे. आम्ही विधान भवनाचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी साहेबांना सुद्धा विनंती पत्र पाठवलेलं आहे. बहुतेकांना हे कळतंय पण व्यवस्थापनाला हे कळत नाहीये. राज्यपाल आमच्या संस्थेचे चीफ पॅटर्न आहेत, आम्ही स्वतः त्यांना भेटलेलो आहोत. त्यांनी सुद्धा सांगितलं की ही केंद्राने आणि महाराष्ट्र शासनाने सरकारची जबाबदारी आहे की हे सांभाळलं पाहिजे, या भाषेत त्यांनी आम्हाला सांगितलं. मुंबई ही संस्था 1804 साली स्थापन झालेली एक सांस्कृतिक वैभव, सांस्कृतिक महाराष्ट्राचं धरोहर आहे, देशाचं धरोहर आहे. इथे अनेक विद्वान लोकांनी आपलं सामाजिक सेवा इथे दिलेली आहे. डॉक्टर PV Kane सारखे लोकांनी इथे 45 वर्ष अभ्यास केलेला आहे, भारतरत्न त्यांना मिळालेलं आहे. आणि ह्या सोसायटीचा लोकांना एवढा अभ्यासासाठी, संशोधनासाठी एवढा मोठा फायदा आहे. आणि आजपर्यंत ही सोसायटी 220 वर्षे चालत आलेली आहे, परंतु आर्थिक टंचाईमुळे ही संस्था आता बंद पडेल असं आत्ताचे प्रेसिडेंट डॉक्टर SP Balapuri यांनी नुकतंच 8 दिवसापूर्वी विधान केलं. त्यामुळे आम्ही सर्व कर्मचारी चिंतेत आहोत आणि या सोसायटीचं भविष्य काय म्हणून आम्ही आपणाकडे आलेलो आहोत. आणि आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांना विनंती अशी करतो की त्यांनी या एशियाटिक सोसायटीमध्ये दखल द्यावी आणि तिला कायमस्वरूपी तिचे प्रश्न, आर्थिक प्रश्न, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटतील याची नोंद घ्यावी आणि त्या कार्यवाही करावी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.